जय भीम, अ, जय भारत. आपण पाहतात Sangh Nayak News. आज आपण पुणे जिल्ह्यातील दौंड शहरात आलेलो आहोत. दौंड पोलीस स्टेशनच्या समोर धरम उर्फ पप्पू बनसोडे हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आज त्यांचा उपोषणाचा पाचवा दिवस आहे. त्यांची सून अ, तृषाग्नी उर्फ जान्हवी बनसोडे हिचं गेल्या वर्षी म्हणजे पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दौंड येथे असलेलं आनंद हॉस्पिटल स्थित डॉक्टर बजरंग काळे आणि डॉक्टर स्नेहल काळे यांच्या हलगज हलगर्जीपणामुळे त्या मुलीला जीव गमावा लागलेला आहे. डिलिव्हरीच्या काळामध्ये त्यांच्याकडून जो हलगर्जीपणा झाला आहे आणि ती मृत झालेली आहे. या अन्यायाच्या विरोधामध्ये त्यांचे सासू सासरे, त्यांचे कुटुंबीय आणि नातेवाईक या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. तर हे उपोषण त्यांनी का आणि कशासाठी केलेलं आहे या संदर्भात आपण त्या कुटुंबासोबत चर्चा करणार आहोत.
मी Pandurang Gadekar, National Dalit Movement for जस्टिसचा पुणे जिल्हा निरीक्षक. पंधरा तार पंधरा दहा दोन हजार चोवीस रोजी आमची सून जान्हवी हिच्या अचानक पोटात दुखायला लागले. त्या कारणास्तव आम्ही आनंद हॉस्पिटल बजरंग काळे यांच्या इथं घेऊन गेलो असता बजरंग काळे यांनी आम्हाला सोनोग्राफी करायला लावलं. सोनोग्राफीच्या नंतरनं तात्काळ ऑपरेशन करावं लागणार असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. आम्ही त्याला होकार दिला. आमच्या मनात असं काही दुमत नव्हतं. आम्ही काय बाळाबद्दल विचारलं तर ते म्हणले की बाळ जगू शकणार नाही, परंतु आपण ऑपरेशनच्या नंतरनं आईला काय होणार नाही याची मी शाश्वती देतो. ऑपरेशन झालं, बाळ दगावलं. दगावल्याच्या नंतरनं त्यांना I C U मधून जनरल वॉर्डमध्ये ठेवण्यात आलं. त्याच्यानंतरनं एक पाच ते सहा तासाच्या तफावतामध्ये डॉक्टर बजरंग काळे आणि हॉस्पिटलमध्ये धावपळ चालू होती. अचानक धावपळ चालत असताना आमचे भावाचे बंधू आणि त्यांचा मुलगा धर्म हे प्रतीक बनसोडे त्यांना विचारलं काय झालं, नाही म्हणले काय झालं नाही काय नाही नाही का. पण ज्या टायमाला संशयित असं निर्माण झालं, डॉक्टरांची पळापळ का चालू झाली, आमच्या मनात अनेक I C यूमध्ये पेशंट असताना आम्हाला वाटलं कुणीतरी एखादा पेशंट सिरियस झाले असेल, परंतु आमचंच पेशंट सिरियस झालंय हे डॉक्टरांनी सांगितलं नाही. आणि ज्या टायमाला घटनाक्रम सर्व होत असताना अचानक डॉक्टरांनी बाहेर आला आणि सांगितलं की असं असं अचानक त्यांना त्रास झाला आणि त्रासातनं ते मृत्यू पावले. आमचे आम्ही नाही का शेवटच्या क्षणात प्रयत्न केले आणि दुर्दैवी त्यांचा मृत्यू झाला. वारंवार त्यांना विचारत होतो आम्ही बाळाची आईची तब्येत कशी आहे, तर ते सुखरूप सांगत होते. आम्ही त्यांना एवढं बोललो की सर जर तसं काही तुम्हाला वाटत असेल तर आपण पुण्याला रेफर वगैरे करू किंवा वैद्यकीय उपजिल्हा रुग्णालय करू. त्यांनी एवढं आम्हाला छातीठोकपणे सांगितलं की नाही नाही बाळाच्या आईला काहीच होणार नाही. मग ज्या टायमाला सदरचा घटना घडल्याच्या नंतर ना आम्ही त्यांना जाब विचारायला साठी गेलो असता त्यांनी अक्षरशः पळ काढला. डॉक्टरांचं काही चुकच नाही तर डॉक्टरांनी एम एल सी सदर घटनेचं पोलीस स्टेशनला दिलं पाहिजे नव्हतं. दहा आणि अकरा तासाच्या नंतर ना पोलीस तिथून जाऊन एम एल सी आणतंय, ह्याची एक तफावत, हे संशयास्पद होतं. आणि सदरच्या नंतर मग आम्ही त्यांचे पी एम साठी आम्ही स्पेशल मागणी केली की इथं आम्हाला हे करायचं नाही, आम्हाला यांच्या इथल्या डॉक्टरांना पी एमचा भरोसा नाही.
अ, सदर घटना घडलेली आहे, तुमच्यावर अन्याय झालेला आहे, पण या अन्यायाला अ, वाचा फोडण्यासाठी किंवा न्याय मिळण्यासाठी आपण अ, काय केलेलं आहे त्या संदर्भात सांगा.
सदर घटना घडली, पोलीस प्रशासनाला डॉक्टरांनी सांगितलं नाही, त्याच्यामुळे आम्ही गुन्हा दाखल करण्यासंदर्भात साडेचार पाचच्या दरम्यान पोलीस स्टेशनला आलो. आम्ही अनुसूचित जाती जमातीचे हाही माहीत असताना आमची कुठल्याही प्रकारची दखल घेताना किमान दोन ते अडीच तास आमचा टाइमपास केला गेला. आमचं कुठलंही म्हणणं ऐकून घेतलं नाही. सदर आमच्यावरच नाही का, थांबा गप्पा सरांना विचारू द्या करू. ज्या टायमाला आम्ही थोडं नाही का नाही बाबा नाही, आणि ज्या अनुसूचित जाती जमातीच्या ह्याच्यामध्ये असं इंटेन्शन आहे की एखादा मागासवर्गीय गेल्याच्या नंतर ना त्याचा पूर्ण ऐकून घ्यायचं, त्याला स्वच्छ ग्लासात पाणी द्यायचं. परंतु सदरच्या दोन पोलीस स्टेशनमधला जे ठाणेदार अंमलदार होते त्या दिवशी आम्हाला ती करण्याच्या ऐवजी उलटा आम्हाला प्रश्न, आम्हाला उलटे आमच्या वहिनींची ग जरा गैरवर्तन, नाही नाही असं नाही होणार, तुम्ही सांगा तसं करणारच नाही. आणि सदरचं नंतर ना जरा थोडं प्रेशराईज झाल्याच्या नंतर त्यांनी फक्त जबाब लिहून घेतला, पण जे जबाब लिहून घेतला इंटेन्शन झाल्याच्या नंतर ऑनलाईन जबाब घेतला, जे इंटेन्शन दिलं आणि त्या इंटेन्शन प्रमाणे जे गुन्हा दाखल करायचा होता ते आज तागायत कुठल्याच प्रकारचा गुन्हा दाखल करणार नाही, हे त्याचं असणारं जबाब आहे. मग हे सर्व असताना आमचं आज वरिष्ठ अधिकाऱ्याकडे आम्ही म्हणजे पोलीस महासंचालक असतील, महाराष्ट्र राज्य चे आयुक्त साहेब असतील, आयोगाकडे तक्रार केल्या, एस पी साहेबांनी यांना पत्र काढलं, एस पी साहेबांच्या पत्रावरनं स्वतः डी एस पींनी पी आय आणि तपासी अधिकारी यांना पत्र काढलं की सदरचा घटनेचा तात्काळ चौकशी करून दोन दिवसात अहवाल द्या आणि त्यांच्या गुन्हे दाखल करा. असं असताना सदरचे पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि तपासी अधिकाऱ्यांनी आज तगायत कुठल्याही प्रकारचं आमचं म्हणणं ऐकून घेतलं नाही. आज तगायत फक्त एवढंच सांगितलं जातं की फॉरेन्सिक लॅबचा रिपोर्ट येऊ द्या अंतिम टप्प्यातला. आमचं म्हणणं तेच नाही, पण आमचं तुम्ही गुन्हाच दाखल करून घेतला नाही. आमचं म्हणणं गुन्हा दाखल करून घ्या आणि मग तपास करा. असं असताना ह्या संशयास्पद विषय आहे. आमचं असणारं असं म्हणणं आहे की कुठंतरी आर्थिक तडजोड झाली असावी म्हणून आमच्याकडं किंवा आम्ही अनुसूचित जाती जमातीचे असल्या कारणानं आमच्या घटनेचा क्रम एवढं मोठं गांभीर्य असताना आमची सून आणि आमची नात मेलेली असताना कुठल्याही प्रकारचं दखल पोलिसांकडनं घेतलं गेलेलं नाही. म्हणून कालपर्यंत आमचं म्हणणं होतं की डॉक्टरांची तपासणी केली जावी, तिथलचा असणारा जाब जबाब इन सी सी कॅमेऱ्यासमोर घेतलं जावं. परंतु जे तपासी अधिकारी दौंडमधील असतील त्यांनी कुठल्याही प्रकारची ती दिशा किंवा असणारा योग्य प्रकारचा जर तपास केला असता आणि ते तपास आणि गुन्हा दाखल केला असता तर यदा कदाचित आज आम्हाला ही बसण्याची वेळ आली नसती. मला नाही वाटत की डॉक्टरचं कुठलंही म्हणणं आतापर्यंत त्यांनी मागवलेलं नाही. आता आतापर्यंत त्यांनी सांगितलं असतं की डॉक्टरांचं स्टेटमेंट घेतलं, इन कॅमेऱ्यासमोर घेतलं, तिथलं स्टॉपचं घेतलंय, परंतु असं न करता सदरच्या पोलीस स्टेशननी तपासी अधिकाऱ्यांनी हे कर्तव्यास कसूर केलंय.
अ, आपण सध्या आमरण उपोषण करताय, तर या उपोषणाच्या माध्यमातून आपल्या अ, प्रमुख मागण्या काय आहेत?
आमचं लोकशाहीच्या सदनशील मार्गाने जे आंदोलन केले त्याच्यातनं एकच आमचं मागणं आहे की सदर डॉक्टरांची चौकशी झाली पाहिजे. चौकशी अंती त्यांचं जे डॉक्टर सनद रद्द झालं पाहिजे, हॉस्पिटल सेल झालं पाहिजे, अनुसूचित जाती जमातीच्या प्रतिबंधक कायद्याअंतर्गत त्यांच्यावर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल पाहिजे. आणि तो सदरचा जो विषय आहे की त्यांनी या ज्या तपास कर्तव्यच कसूर केला, म्हणजे डॉक्टरनी सुद्धा कर्तव्यच कसूर केलाय, ह्या सर्व आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आणि जर ह्या मागण्या आमच्या तात्काळ पूर्ण नाही केल्या तर आम्ही पुढील जे आंदोलन आहे यापेक्षाही उग्र करू असं मी प्रशासनाला सांगू इच्छितो.
या उपोषणाच्या माध्यमातून पुणे जिल्ह्याचे एस पी असतील, दौंड विभागाचे डी वाय एस पी असतील किंवा दौंड शहराचे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक असतील किंवा संबंधित प्रशासन असेल, या उपोषणाच्या माध्यमातून आपण यांना काय सांगाल?
ढसाळ कारभार आहे. जर ढसाळ कारभारच जर योग्य पद्धतीने झाला असता तर यदा कदाचित आम्हाला आठ महिने दहा महिने न्याय मिळण्यासाठी इथं बसायची वेळ आली नसती. हे डॉक्टर डॉक्टरची बाजू घेतील, पोलीस पोलिसांची बाजू घेतील, सामान्य कर्त्या म्हणून एक सामान्य कर्त्याची बाजू घेतील, असे आपल्या जे आज जे आम्हाला इथं सात्वन करायला आलेत काय सामाजिक कार्यकर्ते, त्याचप्रमाणे त्यांचं असं म्हणणं त्या रिपोर्टमध्ये आलं की सदरचा हे ह्याच्यामध्ये डॉक्टरांची कुठली तपास नाही. आम्हाला त्याची खंत आहे की असंच आमचा कुठंतरी या अहवालामधून म्हणून जे तपास अधिकाऱ्यांनी जे तपास केला आणि त्यांचा जबाब घेतलाय, त्यांचा सुद्धा जे तपासाचा अहवाल आहे त्यांनी योग्य दिशेने केलेला आहे का नसेल तर आमचा जो अहवाल जर एकतर्फी असेल तर तो अहवाल सुद्धा नाही का पुन्हा त्याच्यावरती जसं जय भीम पिक्चरमध्ये पोलिसाकडनं काम नाही नी व्यवस्थित झाल्यामुळं सी I डीकडे तपास दिला गेला, तसं त्यांची जी जबाब घेतला आमचा आणि डॉक्टरचा जर हे योग्य पद्धतीने नसेल तर त्यांच्यावर सुद्धा नाही का योग्य ती कारवाई किंवा दुसऱ्या डॉक्टरकडे त्यांच्यापेक्षा वरिष्ठ डॉक्टरकडनं योग्य तो जबाब व्हावा हीच या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो.